Hi, hello guys, welcome back to our new video आणि #वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे 5 तारीख, म्हणजे आजचा वार आहे शुक्रवार आणि आज आमची फॅमिली पिकनिक जाणार आहे. वर्तक परिवार फॅमिली पिकनिक जाणार आहे महाबळेश्वरला. सो आत्ताच म्हणजे आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आता 11 वाजता पिकनिक जाणार आहे. सो आता आम्ही निघणार आहोत. म्हणजे सगळ्यांना तर सांगितलं आहे की आम्ही येणार नाही आहोत, पण सर्वांनी खूप रिक्वेस्ट केली. सो तसाच काहीतरी प्रॉब्लेम होता. सो आता मी तयार झालोत. कोणाला माहिती नाही. आताच पिंकीताई आणि रसिका, सागर भाऊ सगळे येऊन गेलीत. सो आता त्यांना सांगितलं की आम्ही येत नाही. ती त्यांचा तर मूड ऑफ झाला आहे. पिंकीताई तर सांगून गेली, आम्ही काय आता येणार नाही, नाही आलीत तर तुम्ही. सो आता आम्ही बघतोय, तयारी करतोय, पिंट्या काय बोलतोय आणि नंतर अजून म्हणजे पिंट्या अजून आला नाही कामावरून. सो तो काय बोलते बघू आणि तशी तयारी करू, तसं तुम्हाला दाखवते सगळ्यांची रिॲक्शन काय असेल ते. सगळी पिकनिकला जाताना सगळी रेडी होतात, तयारी करतात 4-5 दिवस आधीच किंवा महिनाभर आधी तयारी करतात कपड्यांची वगैरे. आणि आमच्याकडे फक्त अजून आत्ता 5 तास बाकी आहेत आणि आमचं कपडे वगैरे अजून काहीच नाही आणलेलं आहे, कारण जाण्याची प्लॅनिंग नव्हतीच. आम्ही आयत्यावर प्लॅनिंग केली जायची ठरवलं आहे. म्हणजे अजून ठरवलं तर नाही, पिंट्या आल्यावर समजेल तुम्हाला जायचं की नाही. सो त्याची येण्याची वाट बघू आपण, नंतर ठरवूया काय करायचं, पॅकिंग काय आहे काय नाही ते. काहीच पिंट्या आता आलाय, सो त्याला आता विचारूया काय त्याचा उत्तर आहे तो.
बोल.
मग आपण ट्रिपला जायचं का नाही?
मला कला विचारतोस?
तुझी इच्छा काय आहे?
माझी काही इच्छा आहे जावाची.
नीट सांग.
शी, थोडं काय घातला बघ.
दाखव काय आहे.
अरे हाय.
आकर आकर.
हे बघ.
चल मग बॅग भर. तुझी काय इच्छा आहे?
व्हिडिओ.
लाजला हा. कुठं जावाचं आहे नाही. डी आला म्हणून व्हिडिओ नाही काढली, पण आम्ही म्हणजे आता तयार झालोय. आता आम्ही पॅकिंग करू आणि आता कोपरीला जातो, त्याचा कपडे वगैरे आणायचे आहेत. सो आता जाऊन येऊ, नंतर तुम्हाला दाखवते काय काय पॅकिंग होते ते. सो गाईज, आम्ही आता कोपरीला जाऊन आलो आहे. टी शर्ट वगैरे आणल्या, इकडे बॅग काढलेली आहे. आता बॅग भरते मी. तो व्लॉग काय काढला नाही कोपरीचा वगैरे.
गाईज, इथे रसिका आणि सागर भाऊ आलेत, बॅगा डायरेक्ट घेऊन आलेत पिकनिकला जाण्यासाठी. सो बाहेरच आहेत, मी दाखवले तुम्हाला आता. गपचूप त्यांची व्हिडिओ काढली. आणि इकडे बघा, आम्ही बॅगा भरून ठेवलेल्या आहेत, त्या लपवून ठेवल्यात. बघा बघा, दोन बॅगा भरून ठेवल्यात. मी कोणाला सांगितलं नाही. जवळजवळ 10:30 वाजलेत, अजून कोणाला सांगितलंच नाही की आम्ही येतोय म्हणून. आता थोड्या वेळात आमची गाडी पण येणार आहे, तुम्हाला दाखवते.
लवकरच
असं येते काय सांग? ए, ये बाबू, बॅग बघू बाबू, या तुझ्या कपडा या बघ. या असा ठेवायचा. मला म्हणतं कपडा नाही. जरा तुझा हंजा.
पिकनिकची तयारी.
हे बघ, मी त्या सांगते.
12:45 वाजला.
सगळं नवीन आहे सांग. ए, इथं कपडे भरी हं. यो.
सांग.
बॅग हाय, बरोबर आहे.
नाही तर बघायला या या.
हाय बॅग.
या इकडं भाऊ, या इकडे. नाही तुम्हाला सांगताय बघा काय आहे, काय आहे बघा.
बघ, तिकडं टाकले असते. बॅग हसल तू भर ह्या.
काय आहे बघा.
दोन दोन कपडे टाका.
हाय बॅग, हाय हाय बॅग, हाय काय बॅग?
ही बघ, ही रेडी आई, ही रेडी आई.
ती बघ, म्हणजे नाटकायची.
ही प्लॅनिंग आई शपथ.
म्हणजे
फसलं फसलं.
हाय काय आमच्याकडं बॅग? बॅग आहेत काय आमच्याकडं?
यांच्या बॅगा रेडी आहे.
PRANK केला. नरवली आम्हाला.
ही आई शपथ अशी.
म्हणजे इथं व्लॉग चालू आहे,
कशी नरली हो?
ही बेकार, ही शपथ अशी काय करतात?
व्लॉग चालू आहे. चला चला, तुला माहित होता?
आहेत का आमच्याकडं बॅगा, कपडे वगैरे?
ई, जा आता मारीन तुला. हो जा, नरवले आम्हाला.
जा, नाटका चालू घ्या तुमची. ती बघ नरली, ती बघ.
चल मग चल,
म्हणजे मी नरवली.
तोंड जाऊ दे पण यायला पवले बॅगा.
PRANK बघ यांचा कसला PRANK
कसा वाटला?
कशी बघ
याला बाबूला
सो गाईज, आमचा PRANK सक्सेस झालेला आहे. आता निघलोत आम्ही.
बाबूला
बन्सी झोपला इकडे बघा.
सरप्राईज यांचा बाबा
सगळ्या बॅगा वगैरे आमच्या रेडी आहेत. सो आम्ही आता थोड्या वेळात निघतोय.
चल डॉले चला.
हो काय नको.
गप.
नरली.
नरवली सांग रसिका.
चला.
आता हे बघ, येतून तुम्ही जा, नाही येत सांगा डायरेक्ट.
बाबा पिसालते ना.
आम्ही येऊ मागची बॅगा घेऊन.
बॅग कधी भरली हो?
बालू
कधीच मंगशीच.
कधी भरल्या?
चला चला, गाडी आली.
पाणी इथल्या सगळ्या
तिचं हाल झालं बाबा बेकार रवलीस.
कसा वाटला पिंकीताई, कसा वाटला?
म्हणलं गाडीला बघा आधी.
गाईस, मामानी ना मम्मीने जाम मार खाल्ले.
हा बघते.
काय काय बघा.
काय
दोघाही जाम मार खाल्ले.
सुजवली पिंकी ताईने आम्हाला, लोटून लोटून बॅगा भरा बॅगा
आता
हे दादा, तिकडच्या खिडक्या वगैरे बंद करा बेडरूमच्या वगैरे आणि इकडच्या लाईट वगैरे बंद.
भरा. हा हा, चला आम्ही आता निघतोय.
चला जाऊ, चला थांबली.
गाडी आलेली नाही अजून, आता येईल गाडी. सो आमची बाकीची पॅकिंग आम्ही करतोय आता.
हे करतो ना वरत जरासा. बॅगा घेऊन गेल्या.
हे बघा सगळी निघली. सो गाईस आता आम्ही निघालोत. रात्रीचे 1:30 वाजलेत. इकडे बघा सगळी झोपलेत आणि आता चाललोत. गाडी अजून आली नाही. 11:30चा टायमिंग दिलेला पण अजून काही गाडी आली नाही. तर आता मी निघतो, बघते किती वेळ लागेल. सर्व तिथे येऊन थांबलीत, तुम्हाला दाखवते. बघा
टाईम लागेल अजून.
काय हसता
बाहेर का कुठं आहे?
तो कधीच आला.
आणजा त्याला.
मॅक्स आलाय.
चला झाली का सगळ्यांची तयारी?
मॅक्स.
काय भाऊ मास्तर सर, पोरांना मग शिकवल कोण दिन 2 दिवस? मॅडम आहेत का? ठीक आहे, ठेवू का इथेच बॅगा? सगळी तयारी झालेली आहे. Hi everyone.
मग पाचवीला असताना.
हाय
याय वा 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 वा.
परी परी हाय कर.
परी, हाय कर. हाय हाय करा.
कधी आलोय इतका लेट?
गाडी आली काय?
कधी येणार नाही बस.
पियू हाय कर. बाबा हाय करा. पण नेणार नाही आम्ही तुम्हाला. काय
मी यायला पाहिजे स्टार्टिंगला.
चालला रे पिशव्या बघ, ही काय आहे त्याच्यात?
कष्ट का मला काय माहित आता असं गोद्या बिद्या.
मॅक्स बघा आमचा, 2 वेळा घरी बांधून आणलाय पण राहत नाही. सगळ्या बॅगा पिशव्या आल्यात. ए देवांग पुसतय ना, उद्या चमकाला पाहिजे.
हे काय फोटो लावलाय?
नाही, काय ते आमचं बघा, आमचं हे आमचं दोन दादांचं फोटो आहे.
कोणचा? या या या
तो या दोन आमच्या दादांचा फोटो आहे आणि हे आमचं सगळं लाईनीन हे बघ.
हा यो कोणचा फोटो? यो बघ, वाटतंय का यो ठोंब्या? यो बघ,
आवडा मोठा आता छोटा आहे तो मी.
ए मग इथं बनसीचा पाहिजे होता.
हा जुना आहे रे. थांब, तो पुसू दे आधी व्यवस्थित.
बघ.
यो बघ, पुसू दे.
हा, माझं पण पुसून माझा.
गोळा दिसते.
मग गोराच आहे मामूस का ग?
पालीच
ही चंगू मंगूची जोडी बघ.
चंगू मंगू पंग.
नाही, तो चांगला, तिथं पण चांगला दिसतोय.
पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे आहे? पप्पा गाडी आली आणि जवळजवळ 2-3 तास वेटिंग केल्यानंतर गाडी आली आणि गाडीचा इकडे जल्लोष.
आता भाऊच बोलेल पण जाईल.
अरे काय नाही फोटो या. चला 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 चला.
मी तेच बोललो.
आम्ही डायरेक्ट तिकवा तिकवा.
भवानी माते की.
ही कोणची आहे? इथं बया बासुवा.
भैया हा ना काय भैया इथं भैया नाही ठेवले. हा हा हा, चला चला चला.
फसला ना तुम्ही मोबाईल फसला फसले.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती भवानी माते की. सकाळचे 3 वाजलेत आणि आता आमची वर्तक फॅमिली निघाली आहे महाबळेश्वरला.
हा पडदा आतमध्ये घ्या.
वेफर खाणार की पेपर खाणार?
पेपर.
बन्सी वेफर.
ही बाबा हाय करतोय.
हाय.
ए हाय कर, हाय कर, हाय.
हाय कर, हाय कर, हाय कर.
फायनली आम्ही निघलो. चंगू मंगू यांची जोडी बघा,
मी शेवटला आहे चंगू मंगू.
आमची सेकंड लास्ट. आता भेटू नंतर. आता झोपा आल्यात, रात्रीचे 3 वाजलेत. कायच आता आंघोळीला गाडी थांबलेली आहे. सगळी गाडी पूर्ण रिकामी झाली. तिकडे रूम घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते.
बन्सी हाय कर, बन्सी हाय. आता सर्वांनी बघा इकडं नाश्ता चालू आहे आमचा. सर्व फ्रेश झाली, नाश्ता चालू आहे. सकाळ सकाळ हौशी फोटो काढायची जास्त आवड आमच्या हा दीपक दादालाच आहे.
ते बघ, ओय, ते बघ.
कॉफी, शेव खुर्मा. ओ नो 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 नो. भावांची तयारी करताना दोघे दोघे तिघे तिघे जणी. बन्सी हाय कर, बन्सी हाय कर, हाय. पप्पा बोल, पप्पा.
फॅमिली फोटो काढायला बघा किती गर्दी.
ये डोली, ए डी इकडे ये.
ए ने, चला बसून घ्या.
आणि
ए.
पुढं.
बाबू, हाय कर. काय ते प्रतापगडला आता आम्ही चाललो वर, पण तिकडे ट्रॅफिक बघा इकडे.
शाळेची.
हा, मुलांच्या शाळेची पिकनिक आलेली. बाबू, सकाळी गेलेलात काय?